भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय।
जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान।
शेतकरी संघटनेचं, शेतकऱ्यांचं, जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान। शेतकरी संघटनेचं,
भीख नहीं, भीख नहीं, हक चाहिए, भीख नहीं, हक चाहिए, भीख नहीं, हक चाहिए।
नारायण अंकुश साहब, आप आगे बढ़ो, पार्टी साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
शेतकरी संघटनेचा।
भारतीय जवान किसान पार्टीच्या सर्व सभासद पदाधिकाऱ्यांना विशेष सूचना देत आहेत. आपण सैनिक आहोत, शेतकरी आहोत, व्यवस्थित आपण बसायचं आहे.
सैनिकांच्या लक्षात आलेलं आहे की आम्ही ज्यांच्यासाठी कष्ट करतोय या देशातले जे पुढारी आहेत हे पुढारीच खरे देशाचे शत्रू आहेत. पाकिस्तान आणि चीन हे आमचे शत्रू राहिले नाही, आमचे सैनिक त्यांचा फडशा पाडायला तयार आहेत. परंतु इथं जे आज बसलेले निवडून आलेले जे हरामखोर नेते आहेत, जे पेन्शन खातात, पगार खातात, भ्रष्टाचार करतायत, यांनी देश पोखरून काढलेला आहे. यांच्यामुळे देशाची वाताहत चाललेली आहे, यांच्यामुळे रुपयाचं अवमूल्यन व्हायला लागलेलं आहे. आणि म्हणून आम्ही सगळे शेतकऱ्यांचे पुत्र, मग ते सैनिक असतील, शेतकरी असतील, विद्यार्थी असतील, महिला असतील, सगळे इथं एकत्रित आलेले आहेत. इथं महिला आघाडीच्या सुद्धा कार्यकर्ते आलेले आहेत, वीर पत्नी आलेल्या आहेत कारगिलच्या.
पण काय मागणी काय करता या मोर्चाच्या माध्यमातून, काय मागणी करतात?
स्पष्ट मागण्या दोनच आहेत. एक म्हणजे सर्व शेतीमालावरील निर्यात बंदी ताबडतोब उठली पाहिजे आणि शहीद पत्नींना जे सरकारने कबूल केलेलं आहे प्रत्येक कुटुंबाला पाच एकर जमीन द्यायचं, ते आजच्या आज मंजूर झालं पाहिजे, याच्यासाठी आम्ही आग्रही आहोत.
हे सगळे माजी सैनिक आहेत, हे देखील या ठिकाणी आंदोलनामध्ये सहभागी झाले. काय प्रामुख्याने मागणी करतात? खूप साऱ्या अडचणी आहेत आणि त्यामुळेच तुम्ही हा मोर्चा काढलाय.
या मोर्चा काढण्याचा उद्देश म्हणजे उद्देश म्हणजे माजी सैनिकांचे प्रॉब्लेम्स निरनिराळ्या ठिकाणी आहेत आणि सरकारी दरबारी गेलो तर माजी सैनिकाला कोणी विचारत नाही, त्यांचे प्रॉब्लेम ते सोडवत नाहीत. सरकार दरबारी गेलो, मंत्र्यांना भेटले तर तात्पुरते ते बोलतात होय होय, आणि पुढं मग काही
अगदी म्हणजे त्यांच्या मागण्या इथं मान्य होत नाहीत, कुणी ऐकत नाहीत. काही तुम्ही देखील सहभागी विधान भवनवरती आलात.
कारण एकच आहे की शेतकरी आणि सैनिक हे म्हणजे शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे आणि सैनिक हा तिथे बॉर्डरवर आहे, म्हणून तुम्ही आज जिवंत आहात. आणि ज्या माझ्या मी स्वतः माझी सैनिकाची पत्नी आणि एका शेतकऱ्याची मुलगी आणि ज्या माझ्या भगिनी आहेत की ज्यांच्या कुंकवामुळे आज हा भारत देशामध्ये तुम्ही आज सर्व जिवंत आहात, त्यांना दिलेला जो त्यांच्यासाठी जो जी आर निघाला होता की फक्त पाच एकर जमीन त्यांना एका शहीदाच्या पत्नीला हवी होती, ती आज गेले पंचवीस वर्ष आजपर्यंत या हरामखोरांनी दिलेली नाहीये आणि ती आजच मिळायला पाहिजे. आणि ज्या पद्धतीने तुम्ही यांना शिक्षकांचा जर आमदार असू शकतो तर आमचा एक सर्व्हिसमॅनचा का नको? आम्हाला आमची एम एन सी पाहिजे म्हणजे पाहिजे आणि ती आपण मिळवून घेऊ.
जय जवान, जय जवान, जय जवान.